नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार एकोणीस जून दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर तर काही ठिकाणी रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या सोळा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे गुजरात आणि परिसरावरील कमी दाबाचे क्षेत्र राजस्थानकडे सरकले असल्यामुळे पश्चिम बंगाल आणि परिसरावर कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढलेली आहे. याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे गुजरात आणि महाराष्ट्रासह पश्चिम किनारपट्टी ढगजमा झाली असून पावसाला पोषक वा तयार वातावरण झाल्यामुळे आज रात्री मध्यरात्रीला काही जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. यामधील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा या जिल्ह्यांना या भागात येलो अलर्ट दिलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे घाटमाथा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी तुरळक भागात हलक्या पावसाच्या सरी तर काही भागामध्ये मध्यम पाऊस पडेल अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी वर्तवलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.